हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत सुक्या खोबऱ्याची बर्फी, इथं किंवा खोबरा बर्फीसुद्धा म्हणू शकता किंवा खोबरा पाकसुद्धा म्हणू शकता. तर आपण ओल्या नारळाची तर बर्फी बघितलेलीच आहे, तर अजूनही तुम्ही बघितले नसेल तर प्लीज चॅनलवर जाऊन बघा. आज इथं आपण सुक्या खोबऱ्याची म्हणजे डेसिकेटेड कोकोनट असतं त्याची बर्फी बनवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि घरच्या साहित्यातच इथं आपण ही बर्फी आहे ती बनवणार आहे. बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केल्यानंतर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुक्या खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी इथं मी डेसिकेटेड कोकोनट असतं ते घेतलेलं आहे. जर तुम्हाला ते नसेल वापरायचं तर घरच्या खोबऱ्याचं तुम्ही काळी पाट आहे ते काढून छान असं मिक्सरमध्ये जरा बारीक करून घेऊ शकता. तर इथं मी रेडीमेडच आणलेलं आहे, तर तुम्ही खोबऱ्याचा बुरादासुद्धा म्हणू शकता. 2 वाटी मी खोबऱ्याचा बुरादा घेतलेला आहे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम एवढं खोबऱ्याचा बुरादा आहे आणि 200 ग्रॅमच एवढी साखर आहे. इथं मी 250 ml एवढं दूध घेतलेलं आहे आणि इथं मी केशर जे दुधात भिजत ठेवलेलं होतं आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर चला आपल्याला आता हे जे दूध आहे ते गरम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला जे दूध घेतलेलं होतं ते घालायचं आहे. दूध इथं मी फुल क्रीमचं घेतलेलं आहे. इथं तापलेलं किंवा निरसं तुम्ही सुद्धा दूध घेऊ शकता, पण इथं मी तापवलेलं दूध घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला म्हशीचं दूध वापरायचं आहे, जेणेकरून आपली बर्फी आहे ती छान अशी मलईदार होईल. आता दूध गरम झालं की आपल्याला ह्याच्यातच साखर घेतलेली आहे ती घालायची आहे. इथं आपल्याला पाक वगैरे काही बनवायची गरज नाही, जास्त मेहनत न लागता आपली ही बर्फी आहे ती छान अशी तयार होते. आता इथं मी फुल गॅस करून ही साखर आहे ते पूर्ण अशी विरघळून घेते. तर फुल गॅस केल्यावरच आपली साखर आहे ते पटकन अशी विरघळते. आता ह्याच्यामध्येच मी जे केशरचं दूध घातलेलं होतं भिजत ते घालून घेते. इथं आपल्याला केशरच्या दुधाने टेस्ट तर मस्तच येते, पण कलर पण अप्रतिम येतो, त्याच्यामुळे नक्की केशर घाला. आता हे जे दूध आहे ते छान असे मी उकळी येऊन घेते.
इथं बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि दुधाची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे, असं ट्रान्सफर असं हे इथे झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, इथं हे जे आपण कोकोनट घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता इथं छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पावडर घालायची असली तर तुम्ही घालू शकता. आता हे कमी गॅसवरच आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही लागत शिजायला, ह्याला लगेच शिजून होतं. आता इथं ही वेलची पूड घेतलेली होती ती घालायची आहे.
आणि इथं मी जी आपली दुधावरची साय असते ना तर ती घेतलेली आहे. तर अशा प्रकारे फेटून घ्यायची आहे. इथं तुमच्याकडे दुधावरची साय नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता आणि काहीच नसेल तर इथं दूध पावडर घेऊ शकता. इथं मी अर्धी वाटी एवढे ही साई आहे ती घेतलेली आहे. आता ही साय पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला आता 5 ते 10 मिनिटांसाठी हे जे मिश्रण आहे छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यात मी जसा हलवाईमध्ये कलर असतो ना तशात येण्यासाठी इथं मी येलो कलर घेतलेला आहे. तर आता हा येलो कलर मी घालून घेते, तर जास्त नाही पण थोडासा आपल्याला घालून घ्यायचा आहे छान असा कलर येण्यासाठी. आता हे जो कलर आहे छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त त्याला कलर आलेला आहे. इथं बघू शकता आपले हे जे मिश्रण आहे छान असं तयार झालेलं आहे, मस्त असं त्याला दाटसरपणा आलेला आहे आणि स्वतःची त्याला चकाकी आलेली आहे. तर इथं तूप वगैरे घालायची काही गरज नाही, छान असं आपले मिश्रण आहे तयार झालेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मी अशा प्रकारचं ताट घेतलेलं आहे. आता ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर तूपच लावायचं आहे जेणेकरून छान अशा आपल्या बर्फीला टेस्ट येईल. तुम्हाला इथं तेल लावायचं तर तुम्ही तेल लावू शकता. मी इथं तूप घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला पूर्ण असं हे ताटाला आहे ते लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपली बर्फी नंतर काढू ना त्यावेळेस अलगद अशी निघेल. तर आता छान इथं मी तूप लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, आता हे जे मिश्रण आहे ते आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. आता हे जे मिश्रण आहे पूर्ण आपल्या ताटामध्ये अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. इथं आपण हलवाई स्टाईल बनवत आहे त्याच्यामुळे थोडीशी जरा मी इथं जाडसर अशी बर्फी आहे ती बनवून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं पसरवून घ्यायचं आहे. जरा थोडंसं थंड झालं की हाताचा वापर करून हातानेच असं आपल्याला छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता पूर्ण जे मिश्रण आहे ते आता ताटामध्ये सेट करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिश्रण आहे ते 15-20 मिनिटांसाठी असं सेट करून घ्यायचं आहे. जेव्हा थंड झालं की तेव्हा आपल्याला कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जे बर्फी आहे ती छान अशी तयार होईल. आता इथं मी 15-20 मिनिटांसाठी छान असं सेट व्हायला ठेवून देते.
15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि आपली खोबऱ्याची बर्फी आहे ते छान असे सेट झालेले आहे. आता इथं मी पिझ्झा कटरने असे कट करून घेते. तुम्हाला इथं वाटलं तर तुम्ही चाकूने सुद्धा असं कट करून घेऊ शकता. आता ही बर्फी आहे ती संपूर्ण मी आता कट करून घेते.
इथं मी सगळी बर्फी आहे ती कट करून घेतलेली आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे मी ट्रेमध्ये सेट करून घेतलेले आहे. खूप छान ही बर्फी झालेली आहे, मस्त अशी मलईसारखी आपली. नाही इथं खवा घातलेला आहे, नाही कुठली पावडर घातलेली आहे, तरी पण एकदम छान अशी हलवाई स्टाईल आपली इथं बर्फी आहे ती तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता मी एक बर्फी आहे ती तोडून दाखवलेली आहे. तुम्ही तर टेक्स्चर बघू शकता, खूप छान अशी झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.